महाविकास आघाडीत मंचरमध्ये बिघाडी झाल्याचं पाहायला मिळालंय, कारण शरद पवार पक्षाचे नवनिर्वाचित खासदार Amol Kolhe यांच्या नागरी सत्कार कार्यक्रमात ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राडा घातलेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. Amol Kolhe यांनी देवदत्त निकम यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख करता सभेतून ShivSena कार्यकर्त्यांनी काढता पाय घेतला आणि त्यानंतर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शिवसैनिकांनी Amol Kolhe यांच्या शाब्दिक चकमक देखील उडालेली. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी.
काउंटिंग एजंट लोकांना सांगतात ते सुरेश बोर आला नाही बघा काउंटिंगला. हे
या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी हेमंत चापडे. हेमंत, नेमकं काय घडलंय?
नक्कीच रुबिना, शिरूर लोकसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर Amol Kolhe यांचा दुसऱ्यांदा विजय झाल्यानंतर मंचर शहरामध्ये खरं तर त्यांचा आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला होता. महाविकास आघाडीच्या वतीने हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता आणि या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमात ते भाषण करत असताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे काही स्थानिक नेते आहेत देवदत्त निकम यांचा भावी आमदाराचा उल्लेख केला आणि या उल्लेखानंतर खरं तर आंदोलन सुरू झाले. त्यानंतर शिवसेनेचे काही कार्यकर्ते नाराज झाले आणि या
निश्चित हेमंत हा अगदी
निकम यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर कार्यकर्ते त्या ठिकाणावरून उठले आणि शिवसैनिक थेट व्यासपीठावरून खाली उतरले आणि यानंतर खरं तर गोंधळ झाला आणि त्यानंतर मग स्वतः डॉक्टर Amol Kolhe यांनी आपलं भाषण फक्त घेत शिवसैनिकांची.
अगदी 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 निश्चित हेमंत, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय मंचरमध्ये महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचं पाहायला मिळतंय.
फक्त तुमच्यासाठी गप्प राहिलो आम्ही.
उद्या कोणाला देऊ तो आम्ही त्या माणसाचं काम करणार नाही कोणी.
तुम्ही काळजी करू नका.
शिवसैनिक हे सहन नाही होणार. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब ठाकरे यांचा.
यामध्ये मुळात मी कुठली उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांचा जो भावी आमदार म्हणून आहे, याला एक थोडीशी पार्श्वभूमी आहे, ही या मतदारसंघातल्या काही नेत्यांना ठाऊक आहे. दुर्दैवानं लगेच अजाण सुरू झाल्यामुळे मला थांबावं लागलं आणि त्यानंतर मी त्याचं स्पष्टीकरण देऊ शकलो नाही, त्यामुळे फक्त थोडासा गैरसमज झाला.
Zee 24 Taas.